राज्याच्या वरिष्ठ I A S अधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखर यांची बदली पालघरच्या जिल्हाधिकारीपदी करण्यात आली आहे. तसे आदेश मंत्रालयातून काढण्यात आले आहेत. इंदुराणी जाखर यांच्याकडे कल्याण डोंबिवली आयुक्तपदाचा कार्यभार होता. आता पालघरच्या जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार त्वरित घ्यावा असे अप्पर मुख्य सचिव व्ही राधा यांच्या आदेशात म्हटलं आहे. पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके हे नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात वनमंत्री तथा पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत त्यांचा निरोप समारंभ करण्यात आला. इंदुराणी जाखर या दोन हजार सोळा बॅचच्या I A S अधिकारी असून यू पी एस सीच्या दुसऱ्याच प्रयत्नात त्यांनी देशात तिसवा क्रमांक पटकावला होता. जाखर या मूळच्या हरियाणातील झज्जरमधील राहणारे आहेत. पालघरमधील देशातील सर्वात मोठे वाढवण बंदर उभं राहण्यासाठी तसेच मुंबई गुजरात बुलेट ट्रेन, मुंबई बडोदा महामार्ग, विरार अलिबाग महामार्ग या मोठ्या प्रकल्पांसाठी प्रकल्पग्रस्त शेतकरी यांना न्याय देऊन शासनाचे धोरण तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी तसेच आदिवासी बांधवांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना काम करावे लागणार आहे. ही मोठे आव्हाने त्यांच्यासमोर उभे आहेत.